नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील कुरुल येथे जाणार आहोत. या ठिकाणी शेतकरी विजय कांबळे यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. जाणून घेणार आहोत त्यांच्याचकडून त्यांच्या रेशीम उद्योगाविषयी.
माझं शिक्षण BSc Agri 2019 pass out झालेलो. 2019 नंतर मी 2020ला विचार केला काहीतरी नवीन करायचं. मग मी रेशीम उद्योग करायचं ठरवलं. मग आमचे पाहुणे तर टाकळी सिकंदरला सौदागर पांडव म्हणून त्यांच्याकडून बियाणं आणलं आणि पहिल्यांदा 1635 या व्हरायटीची लागवड केली. 5 बाय 2वर त्याची लागवड केली. त्यानंतर पहिली बॅच माझी 100 अंडी पुंजाची मी घेतली त्या 4 महिन्यानंतर आणि त्यातून मला 100ला 100 असा मला ॲव्हरेज पडला. त्यातून मला 30,000 उत्पन्न मिळालं पहिल्या स्टार्टिंगला. नंतर मी पुढे वाढवायचा निर्णय घेतला. नंतर 2 एकर लागवड मी विवन या व्हरायटीची 2021 या वर्षी मी केली आणि त्यानंतर माझं चांगलं उत्पन्न झालेलं बघून माझे शेजारचे आमचे बंधू सगळ्यांनी लागवड करायचं ठरवलं. असं करून आता आमच्या गावामध्ये 15 शेतकऱ्यांचा ग्रुप आहे. 15 शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे सध्या आता. मग असे मिळून आम्ही सगळेजण 5000 अंडीपुंजे ॲट ए टाईम आमच्या कुरुल या गावामध्ये आम्ही घेतो आणि सर्वजण व्यवस्थित उत्पादन काढतात आणि आम्ही मार्केटला रामनगर या ठिकाणी आम्ही कोश विकायला घेऊन जातो. व्यवस्थापन कसं असते, यामध्ये 5 अवस्था असतात. 4 अवस्था मोल्टची असते आणि 5वी अवस्था कोशाची असते. आणि 2 अवस्था तर आपल्या मोल्ट तो चौकीधारक आहे तो आपल्याला उठवून देतो दोन मोल्ट. त्यानंतर आपल्याला 2 मोल्ट उठवायचे असतात आणि एक 5वी अवस्था ती कोशावस्था असते. यासाठी व्यवस्थापनासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर पाल्याची क्वालिटी उत्तम लागते आणि शेडचं व्यवस्थापन पण व्यवस्थित लागतं. त्यासाठी तापमान मेंटेन करणं महत्त्वाचं आहे, आर्द्रता पण महत्त्वाची आहे. या गोष्ट आणि शेडचं निर्जंतुकीकरण हे पण अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मग यासाठी आम्ही अस्त्र, सॅनिटेक, चुना ब्लिचिंगची निवळी या अशा गोष्टीचा वापर करतो आम्ही. 25 दिवसामध्ये आपले माल विकायला मार्केटला जातो 25 दिवसामध्ये. तसा 25 दिवसाचा खर्च आपण सांगू शकत नाही, कारण की आपण शेतामध्ये जे आपण खतं टाकतो, खुरपणी करतो, मेहनत करतो, त्याचे साईड ब्रांचेस काढून घेतो, ह्या गोष्टीचा सर्व जरी सरासरी खर्च धरला तरी तुम्ही एकरी धरला तरी 30,000 रुपये खर्च जातो एकराचा. कसं आहे, यात उत्पादन खर्च म्हणजे कमी आहे, म्हणजे शेतीचा खर्च कमी होतो ह्यात आणि उत्पादनाची जरा खात्री आहे यात. जरा थोडं नॉलेज जास्त घ्यावं लागतं ह्यात, कष्ट पण भरपूर करावं लागतं, पण उत्पादन आपलं म्हणजे असं नाही की फेल गेलं की सगळंच फेल जाते असं नाही, ह्यातून आपला खर्च निघतो म्हणजे असं आहे. त्यासाठी ह्याचा म्हणजे वाढायला लागले ते शेतकरी भरपूर, ह्याकडे कल वाढलेला आहे रेशीम शेती आणि मार्केट पण खूप चांगलं चालू आहे आता सध्या. ते चायनाचा करार संपल्यापासून म्हणजे बंद केल्यापासून म्हणजे चायनाचा कच्चा माल घ्यायचं बंद केल्यापासून आपल्याला रेट चांगला भेटायला तिथं.
कसं रेट आहे?
आता सध्या तरी 650 ते 700 रुपये प्रति किलो रेट आहे सरासरी. जर तुमच्याकडे 2 एकर शेती असेल तर हा पर्याय तुम्ही डोळे झाकून निवडू शकता. फक्त त्यात कष्ट भरपूर आहे आणि नॉलेज खूप वाढवावं लागेल ह्यातलं, तरच ह्या धंद्यात आपण व्यवस्थित सक्सेस होऊ शकतो.
मोहोळ तालुक्यातील विजय यांनी केलेला हा प्रयोग इतर लोकांमध्ये सध्या चर्चेचा विषय आहे. विजय यांचा यशस्वी प्रयोग पाहता अनेक लोक त्यांचं सध्या कौतुक करतायत. शेतीमध्ये वेगवेगळे नवनवीन प्रयोग करून तरुणाई पुढे जाताना आपल्याला दिसून येते.